जो मुळात निकाल येणार आहे आमदार पात्रविषयी आणि पक्षासंदर्भात या निकालाकडे आपण कसं पाहता निकाल येण्यापूर्वी ते म्हणजे उद्धव ठाकरे गटाकडनं निकालावर टीका करण्यात येत आहे नार्वेकरांनी यांची भेट मुख्यमंत्री शिंदे यांच्यावर टीका करण्यात येत आहे मुख्यमंत्र्यांचं दौरा आहे त्यावर टीका करण्यात येत आहे ते पहा राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब हे अतिशय कर्तव्यदक्ष आणि सक्षमपणे राज्याचा कारभार सांभाळतात ज्यावेळेस सा शिंदेसाहेबांनी निर्णय घेतला आणि त्यावेळेस शिवसेनेचे जवळपास चाळीस एक आमदार जवळपास तेरा खासदार त्यांच्याबरोबर गेले आज जर परिस्थिती पाहिली तर शिवसेनेचे बहुतांश सर्व प्रमुख पदाधिकारी हे शिंदेसाहेबांबरोबर आहेत आणि एकूणच जे शिवसैनिकांना पदाधिकाऱ्यांना मनातली शिवसेना पाहिजे होती त्या पद्धतीने शिवसेनेचा कारभार चाललेला आहे त्या अनुषंगानं जर लिगली जर आपण पाहिलं या निकालाकडं तर विधान परिषदेचे सभापती हे नियमानुसार कायद्यानुसार तो निर्णय देईल त्याच्यावर मी भाष्य करणं योग्य होणार नाही परंतु मला अपेक्षा आहे की हा निकाल हा सकारात्मक राहील शिंदे साहेबांच्या बाजूने राहील कारण बहुतांश पक्षाचे सर्व प्रमुख नेते असतील किंवा कार्यकर्ते असतील शिवसैनिक असतील हे शिंदेसाहेबांबरोबर आहे मुळात म्हणजे आपण हे लोक म्हणजे शिंदे गट असू किंवा ठाकरे गटातून समोर गेले त्यांच्यावर टीका करणं हे लोक म्हणजे माणूस मानु, माणूस हाताश झाला तर त्याला टीका परीकडं काही सुचत नाही खरं तर आणि आजची परिस्थिती पाहिली तर कायद्यानुसार निर्णय हा शिंदे साहेबांच्या बाजूने लागायला पाहिजे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि शेवट निर्णय आपल्या विरोधात जातोय थोडस जाणीव झाल्यामुळं कदाचित त्या टीका करत असतील संजय राऊत म्हणतात संजय राऊत काय म्हणतात त्याच्यावर ते बघा राज्यातील आता कुणी बोलणं टाळता आणि ते रोजच बोलतात त्यामुळे त्याच्यावर काय बोलणार तसं आता आजचा जो हा निकाल आहे एक ऐतिहासिक निकाल असणार आहे म्हणजे देशासाठी आणि राज्यासाठी मुळात पण जे संसदेमध्ये लोकसभेमध्ये पण आपला एक खासदारांचा गट होता तो पण काही पण वेगळे ते गेले होते त्यांच्यावरती हा निकाल कसं लागू होऊ शकतो किंवा तुमच्या तुमच्या माहितीसाठी सांगतो लोकसभेतल्या खासदारांनी कुणी बंडखोरी केलेली नाही लोकसभेच्या खासदारांनी कुणी वेगळा गट केलेला नाही लोकसभेमध्ये शिवसेनेचे जेवढे खासदार आहेत त्यांचा एकमेव गट आहे आणि त्या गटाचे नेते राहुल शेवाळे आहेत तुम्ही जर लोकसभेचा अजेंडा पाहिला किंवा लोकसभेतून माहिती घेतली तर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा गट तर नाही Okay. Mm -hmm. mm -hmm.